नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, BMS तसेच BHMSचा जो कॅप राऊंड 4 होता तो CET सेलमार्फत डिक्लेअर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण ही सिलेक्शन लिस्ट पाहू शकतो. ही सिलेक्शन लिस्ट रात्री उशिरापर्यंत जाहीर करण्यात आली आहे. या सिलेक्शन लिस्टमध्ये अनेक विद्यार्थ्यांचे BMS तसेच BHMSचे स्वप्न पूर्ण झाले. ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं आहे, असे विद्यार्थी आपण या ठिकाणी पाहू शकतो. CET सेलने जो काही वेळ दिलेला आहे त्या वेळेनुसार आपापले ॲडमिशन करून घेऊ शकतात. या ठिकाणी तुम्ही हा जो काही जॉईनिंग पिरियड आहे तो पाहू शकता. 30 नोव्हेंबर 2025 संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत विद्यार्थी जेही त्यांना कॉलेज मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश करू शकतात. या राऊंडमध्ये जेही तुम्हाला कॉलेज मिळालं असेल ते कॉलेज घेणं बंधनकारक आहे. मिळालं आहे ते कॉलेज जर तुम्ही घेतले नाही तर तुम्ही या वर्षीच्या प्रवेश प्रक्रियेमधून बाहेर पडाल. त्यामुळे जे काही BMS किंवा BHMS college तुम्हाला मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये जाऊन 30 नोव्हेंबरपर्यंत आपापलं ॲडमिशन करून घ्या. राहिला विषय या राऊंडचा कट ऑफ काय गेला, तर त्या संदर्भात देखील आता आपण कॅटेगरीनुसार माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही BMS आणि BHMS cap round 4चा कॅटेगरीनुसार काय कट ऑफ गेला, विद्यार्थ्यांना किती रँक आणि मार्कपर्यंत कॉलेज मिळालं ही माहिती पाहू शकता. ओपन कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 289 मार्कपर्यंत सेमी प्रायव्हेट BMS college मिळालं आहे. SC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 287, ST कॅटेगरीचा 244, VJ कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 286 आणि NT1 कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकतो 285 मार्कपर्यंत आलेला आहे. त्याखाली जर आपण NT2, NT3, OBC आणि SEBC या कॅटेगरीचे कट ऑफ पाहिले तर तुम्ही पाहू शकता NT2 कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 287, NT3चा देखील 287 पर्यंतच कट ऑफ आलेला आहे. OBC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 286 आणि SEBC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 283 मार्कपर्यंत आलेला आहे. या विद्यार्थ्यांची ऑल इंडिया रँक किती होती ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ हा 10 ते 15 मार्कापर्यंत खाली आलेला आहे व यानंतर देखील हा कट ऑफ आणखी 5 ते 6 मार्काने खाली जाण्याच्या शक्यता आहेत.
हा कॅप राऊंड 4 होता. यानंतर जे काही स्ट्रे वॅकन्सी आहेत, ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड, ते राऊंड होतील. ऐनवेळी CET सेलने त्यांच्या नियमामध्ये बदल केले व जे काही स्ट्रे वॅकन्सी राऊंड सुरू होता त्याला आता कॅप राऊंड 4 गृहीत धरण्यात आलं होतं. या राऊंड नंतर जर काही जागा रिक्त राहिल्या किंवा नवीन काही कॉलेजेस आले तर त्यासाठी देखील आणखी स्ट्रे वॅकन्सी राऊंड होतील. परंतु ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं आहे असे विद्यार्थी त्या राऊंडसाठी पात्र नाहीत. या राऊंडमध्ये जे कॉलेज तुम्हाला मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन करणं बंधनकारक आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी दिलेल्या वेळेमध्ये आपापले ॲडमिशन करून घ्या. कट ऑफ तर तुम्हाला कळालाच आहे. जर तुमचे यापेक्षा 5-6 मार्क कमी असतील तर तुम्ही स्ट्रे वॅकन्सी राऊंडची प्रतीक्षा करू शकता. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारा. ॲडमिशन संदर्भात जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही Balaji Educare paid counselling join करू शकता. यापुढे ॲडमिशनचे पर्याय काय आहेत, तसेच कोणत्या कॉलेजमध्ये तुम्हाला प्रवेश मिळू शकतो या संदर्भात तुम्हाला परिपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत प्रवेश घेण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून या संदर्भात तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.